एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. सिंधुदुर्गामध्ये 8 पर्यटक बुडाले, 3 जणांचा मृत्यू, बेपत्ता असलेल्या 2 जणांचा शोध सुरू. सिंधुदुर्ग जिल्ह्यात धक्कादायक घटना घडलेली. शिरोडा वेळागर समुद्रात 8 पर्यटक बुडाल्याची घटना घडली आहे. यामध्ये तिघांचे मृतदेह सापडलेले आहेत, तर तिघांना वाचवण्यात यश आलेलं आहे. इतर 2 पर्यटकांचा शोध सुरू आहे. बुडालेले सर्व पर्यटक हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळते आहे. शिरोडा वेळागर समुद्रात बुडालेल्या पर्यटकांचे शोधकार्य सुरू आहे. शिरोडा वेळागर येथे पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांपैकी 8 जण शिरोडा समुद्रात बुडाले. त्यातील 3 जणांना बाहेर काढण्यात यश आले. उपचारासाठी त्यांना शिरोडा उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. 3 जणांचे मृतदेह सापडले आहेत. घटनास्थळी बुडालेल्यांची शोध घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही पर्यटक कुडाळचे, काही बेळगाव येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे.
पर्यटक जे हे सगळे बेळगाव जिल्ह्यातले पर्यटक आहेत. आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये त्यांचे काही नातेवाईक होते, त्यातले पण कुडाळमधले 2 पर्यटक मला दिसतात की जे बुडालेत आणि बेपत्ता. आता एकूण 8 पर्यटक बुडाले, त्यातले 3 लोकांच्या मृतदेह मिळालेत, एका मुलीला वाचवण्यात यश आलंय, शिवाय 4 पर्यटक बेपत्ता आहेत. बाकीच्या पर्यटकांना आमच्या स्थानिक नागरिकांनी, इथल्या जे मच्छीमार आहेत स्थानिक शिरोड्याचे किंवा वेळागरचे, त्यांनी वाचवलंय. ते 2 व्हेकलमधून आलेले होते. बाकीच्यांची शोध मोहीम आम्ही सुरू ठेवली आणि ते सुरूच राहील. स्थानिक पातळीवरती पोलीस प्रशासन आणि स्थानिक लोक यावरती लक्ष ठेवून आहेत. पोलिसांनी या घटनेची दखल घेऊन त्या पुढची जे कायदेशीर कारवाई ते सुरू केलेली आहे. ते 4 ते 5च्या दरम्यानची ही घटना आहे, 4:30-5ची. स्थानिक नागरिकांनी आमच्या बराचसा प्रयत्न केला त्यांना वाचवण्याचा, त्याच्यातून बाहेर काढण्याचा, पण त्यात फारसं यश आलं नाही. दुर्दैवानं 3 लोकांचे तर मृतदेह सापडलेत, अजून 4 लोक बेपत्ता आहेत. घटना दुर्दैवी आहे, त्याबद्दल हे नाही, दुमत नाही आहे. पण आम्ही प्रयत्न करून आहोत की ते 4 लोकसुद्धा जिवंत असावेत. आम्ही प्रयत्न करतोय, माझी यंत्रणाही प्रयत्न करते. होप सो की त्यांच्या बाबतीमध्ये काही चांगलं ऐकायला मिळेल. शोध मोहीम आता किनारपट्टीला आमचे लोक आहेत, परंतु आता काळोखात सर्च ऑपरेशन करता येत नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.